नमस्कार, जय भारत, जय संविधान. माझं नाव असलम इसाक बागवान. मी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये लोकशाहीचा जागर करण्यासाठी निवडणुकीत उभा राहत आहे. तर आपल्याला प्रश्न पडला असेल, लोकशाहीचा जागर म्हणजे काय? लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांच्याकरता लोकांनी चालवलेलं राज्य. परंतु आता तुम्ही पाहत असाल, भारत एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य झाला, परंतु आज पण आज पण आपल्यावरती संस्थानिकच राज्य करतात, सरंजामच राज्य करतात आणि ज्याच्याकडे पैसा आहे असे मक्तेदार लोक आणि त्याचबरोबर घराणेशाहीचंच राज्य आहे. मी एक सर्वसामान्य माणूस आहे आणि तळागाळाच्या सर्व गोष्टी मला माहीत असल्यामुळे मी हा विचार केला की लोकांना खरोखरची लोकशाही कशी असते हे लोकांना समजून सांगण्यासाठी मी ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे.
असलमभाई, तुम्ही खूप वर्षापासून सामाजिक क्षेत्रात आहे, तर तुमची सुरुवात कशी झाली?
सुरुवात सांगायची जर झाली तर मी ज्यावेळेस इयत्ता आठवी नववीत होतो त्यावेळेस यदुनाथजी थत्ते, त्यांना अण्णा म्हणायचे सगळे लोक, तर त्यांच्याबरोबर माझा परिचय झाला आणि मी त्या परिचयामधून छात्र भारती भारतीमध्ये प्रवेश केला आणि तिथून माझ्या सामाजिक कार्याची सुरुवात झाली. त्या छात्र भारतीमध्ये इंटरेस्ट येण्याचं कारण काय की त्यावेळेस आम्ही निळू फुले असो, स्मिता पाटील असो, त्यावेळेस ते आमचे आयडल होते. तर त्यांनी कला पथकाद्वारे मला समाजकार्य कसं करायचं यांची शिकवण दिली, त्यामुळे त्याच्यात मला खूप गोडी निर्माण झाली आणि त्याच्यानंतर मग माझं टप्प्याटप्प्याने सामाजिक कार्य सुरू झालं. सामाजिक कार्याबरोबर शिक्षणही झालं आणि शिक्षण ग्रॅज्युएशनच्या बिफोर ग्रॅज्युएशन मॉडर्न कॉलेजमध्ये होतं, लॉ मी सिम्बायोसिस कॉलेजमधून केलं. आणि ह्या टप्प्याटप्प्याने करताना विद्यार्थी याच्यामध्ये छात्रभारती असताना नंतर ज्यावेळेस शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग मी राष्ट्र सेवा दल आणि इतर सामाजिक संस्थांमध्ये सक्रिय झालो आणि त्याचबरोबर मी स्वतःची सामाजिक संस्था सुरू केली. स्वतःची सामाजिक संस्था सुरू करण्याचं कारण काय होतं की बरेचसे असे मुद्दे होते जे इतर संस्था त्याला हाताळत नव्हते. जसं शिक्षणाचा मुद्दा आहे, आरोग्याचा मुद्दा आहे किंवा अन्न सुरक्षा आहे, हे सर्वजण ह्या मुद्द्यावरती कार्य करतात, परंतु ते पर्टिक्युलर एकाच बाबतीमध्ये काम करतात. परंतु म्हणले हे सगळे मुद्दे जे आहेत हे एका परिवाराचे आहेत, कारण की हे वेगवेगळे नाही आहेत. मग त्यामुळे मी माझ्या संस्थाची निर्मिती केली आणि या संस्थेतून विविध उपक्रम जे राबवून मग मी कार्य सुरू केलं. माझ्या संस्थेचं नाव इन्क्रेडिबल समाजसेवक ग्रुप. इन्क्रेडिबल समाजसेवक ग्रुप म्हणजे की आपल्या पुण्यातले आणि महाराष्ट्राचे सगळे समाजसेवक एकत्र करून केलेला हा ग्रुप आहे. आता आंदोलन जर पाहिलं गेलं तर बघा की आपल्या भारतामध्ये सरकार कोणाचंही असो, आम्हाला तसंही डावेच म्हटलं जातं, काँग्रेसचं असो किंवा बी जे पीचं असो, कारण का आमचे जे मुद्दे असतात ते सामाजिक मुद्दे असतात. आता सर्वात महत्त्वाचं दोन हजार दहा साली किंवा चौऱ्याहत्तरवी घश घटना दुरुस्ती हे त्र्याण्णव साली पास झाली, परंतु अजूनपर्यंत त्याचे इम्प्लिमेंट होत नव्हते. दोन हजार सा दहा साली त्याचं गॅजेट निघालं, सगळीकडे इम्प्लिमेंट व्हायचं. परंतु दोन हजार बावीस साली ज्यावेळेस मी एकवीस दिवसाचं उपोषण सुरू केलं उपोषण केलं त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये क्षेत्रसभा, एरिया सभा या सुरू झाल्या. अजूनपर्यंत त्या पूर्णपणे नाही, अजून पण मला त्याच्यावरती पूर्ण लढा द्यायचा आहे, परंतु ह्या गोष्टी झाल्या. त्याच्याबरोबर धोरणात्मक जे गोष्टी आहेत, जसं मुस्लिम आरक्षण असो, मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, प्रत्येक लोकांना आरक्षणाचे नियमच माहीत नाही, आरक्षणाचे कायदेच माहीत नाही, कारण का धर्माच्या नावावरती आरक्षणही मिळत नाही. परंतु आर्टिकल तीनशे बेचाळीस पहिली ज्यावेळेस घटना दुरुस्ती झाली त्या घटना दुरुस्तीमध्ये मुस्लिम लोकांचं राजकीय, शैक्षणिक आणि नोकरीचं जे आरक्षण होतं ते आरक्षण रद्द केलं. तर मी ते तीनशे बेचाळीसवरती मुस्लिम आरक्षण मागतो, कारण का मुस्लिमांना आरक्षण जे आहे हे कायदेशीर आहे आणि हे कायदेशीर आरक्षण मिळायलाच पाहिजे. परंतु काही आमचे मुस्लिम लोक मी आत्ता पण पाहतो, आम्हाला पाच टक्के द्या ना, आम्हाला दहा टक्के द्या ना. अरे तुम्ही भीक का मागताय? हे आमचा हक्क आहे. तीनशे बेचाळीस जे घटना दुरुस्ती झाली तीनशे बेचाळीसमध्ये त्याच्यामध्ये सुधारणा करावी. दलित बौद्ध लोकांनी सुधारणा करून बौद्ध लोकांनी ते मिळवलं, शीख धर्माने त्याच्यावरती आंदोलन करून मिळवलं. मुस्लिम समाज जो आहे फक्त आपल्या आपल्या भागात आणि संकीर्णपणे ह्याची मागणी करतो, त्यामुळे तो जर हक्क मुस्लिम समाज जर दिल्लीत जाऊन बसला तर तासाभरात तीनशे बेचाळीसमध्ये दुरुस्ती होऊ शकते. स्पर्धा परीक्षा आता मी पाहिलं की आमच्या भागामध्ये जे मी मी ज्या भागामध्ये राहतो तो भाग एकदम बॅकवर्ड आहे.
क्लासेस हां क्लासेस.
बॅकवर्ड असल्यामुळे इथं सरकारी नोकऱ्या कशा मिळवायच्या, त्याचबरोबर त्याचं मार्गदर्शन. आज तुम्ही पाहिलं असेल U P S C M P S सीच्या बाहेर जर फीज बघितली लाख दोन रुपये फी आहे. साधं जीचं असेल किंवा सी ए टी असेल त्यालासुद्धा भरमसाठ फी आहे. परंतु मी आपल्या इथल्या लोकांसाठी हे मोफत क्लासेस सुरू केलेले आहेत. अजून तुम्हाला आश्चर्य वाटेल, सगळ्या लोकांना असं वाटतं की मदरसेचे मुलं फक्त अरबी तालीम घेतात. आज माझ्याकडे मदरसेचे मुलं U P S C M P S सीचे क्लासेस घेऊन आज मदरसेचे मुलं संविधानमध्ये एक्सपर्ट आहेत. तुम्ही त्यांच्याशी संविधानावरती कुठल्या गप्पा मारल्या तर ते संविधानाचं उत्तर देऊ शकतात. माझं असं मत आहे की माझा पूर्ण शहर हे संविधानमय व्हावं आणि यांना संविधानकडून आपल्या आपलं जे हक्क आणि आपले जे अधिकार आहे तेच लोकशाहीचं जागर आहे.
तुम्ही कित्येक वर्ष काँग्रेस आता काँग्रेसमध्ये आहात, किती वर्ष झाले?
मी तसं जर बघितलं गेलं तर जन्मजातच मी काँग्रेसी आहे, म्हणजे आमच्या पिढ्याना पिढ्या काँग्रेसमध्येच आहे. परंतु मी सक्रिय तीन वर्षामध्ये काँग्रेसमध्ये आहे, परंतु मी काँग्रेसमध्ये कुठलेही पद घेतलं नाही. पद न घेण्याचं कारण काय होतं की प्रत्येक वेळी आम्हाला भारतामध्ये पण आम्ही अल्पसंख्याक, पक्षामध्ये पण अल्पसंख्याक, आम्हाला ऑफर काय यायची, तुम्ही अल्पसंख्याक सेलचे उपाध्यक्ष व्हा किंवा तुम्ही ब्लॉक अध्यक्ष व्हा. म्हणजे ही आम्ही या पक्षांना पण कळलं पाहिजे की तुम्ही मुस्लिम समाजाला प्रत्येक वेळी अल्पसंख्याकच ठेवणार का, तुम्ही मुख्य प्रवाहात कधी घेणार? त्यामुळे मी हा पद कधीच घेतलं नाही. आणि माझा काँग्रेसवरती पूर्ण आरोप आहे की हे प्रत्येक मुसलमानाला अल्पसंख्याक म्हणूनच त्यांना पदं दिले जातात. मेन स्ट्रीममध्ये किंवा मुख्य याच्यामध्ये क्वचित कुठला तरी एक मुस्लिम, ते पण त्याच्या वडिलांचं वर्चस्व असेल किंवा त्याच्याकडे खूप जास्त पैसा असेल, अशाच लोकांना मोठे पदं दिले जातात.
आता तुम्ही कसं बघता आताच्या काळामध्ये भाजपची सरकार आहे?
ते पहिलं सांगतो की तुम्ही प्रश्न खूप योग्य विचारला. जर तुम्ही दोन हजार चौदापासून जर विचार केला आणि आजचा जर विचार केला, भाजप सरकार आणि काँग्रेस सरकार याच्यामध्ये फरक काय? काँग्रेस सरकारने निर्मिती केली आणि ह्या सरकारने विक्री केली. मीन्स काय, पहिल्यापासून ब्रिटिश सरकार ज्यावेळेस इथं म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आलते, ते व्यापारी म्हणून आलते आणि राजकारणी झाले, आणि बी जे पी सरकार इथं राजकारणी म्हणून आलते आणि ते व्यापारी झाले. मेन मुद्दा काय की आज जर तुम्ही जर पाहिलं असेल की ज्या पद्धतीने यांनी जातीयंतता, परत एकमेकाच्या समाजामध्ये दुरी आणि ज्या काही विविध विविध यांनी जे धोरणं आखलेले आहेत, आज सर्वात लाजेची गोष्ट जी आहे, संसदचं ज्यावेळेस उद्घाटन झालं तिथं भारताचा राष्ट्रपती उपस्थित राहू शकत नाही, म्हणजे ही किती मनुवादी संस्कृती म्हणायची. आज यांना चार पगड जातच हवेत. मेन माझा यांच्यावरती आरोप नाही, यांचे जे विचारसरणी आणि विचारधारा आहे, प्रत्येक माणूस समान नसतो. गडकरींचं उदाहरण घ्या, आमच्या इथले जे खासदार होते गिरीश बापट, स्वर्गीय गिरीश बापट यांचं उदाहरण घ्या, ह्यांच्याकडं सर्व समाजाचे लोक त्यांच्याकडे आदराने पाहिजे, परंतु आजच्या राज राजकर्त्यांना आदराने पाहिलं जात नाही. दुसरं, मी बी जे पी आणि काँग्रेसला वेगळं समजतच नाही. का समजत नाही? तुम्ही आता बी जे पीचा जरी विचार केला तर नव्वद टक्के काँग्रेसवालेच आहेत त्याच्यामध्ये, तर हे वेगळे कसे असू शकतात? आणि काँग्रेसमध्ये आत्ता जे आहेत ते पण बी जे पीमधलेच आलेले लोक आहेत, काही लोक जर सोडले तर. मी आदरणीय राहुल गांधीचा, आदरणीय राजीव गांधीचा, आदरणीय इंदिरा गांधीचा खूप खूप मनापासून सन्मान करतो. सोनिया गांधीचा तर त्यांचं मानाचं स्थान माझ्या, मी त्यांच्यासाठी आहे ना एक प्रोग्राम पण केला होता सोनिया गांधींच्या वाढदिवसाच्या निमित्त, सत्यसेवा आणि त्यागच्या नावाने. तर यांचा आदर माझ्याबरोबर, परंतु त्यांच्या आजूबाजूची जी मंडळी आहेत ही मंडळी जी आहे ही मंडळी काँग्रेस विचारधाराची नाही आहे. काँग्रेसची विचारधारा जी होती, जे गांधीजींची, जी नेहरूजींची, जे मौलाना अबुल कलाम आझादची जी विचारधारा होती, ही विचारधारा आजच्या काँग्रेसकडे नाही आहे. आज फक्त राहुल गांधीच अशी व्यक्ती आहे की जे महात्मा गांधींना घेऊन पुढे चाललेले आहेत. आज तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी केलेली भारत जोडो यात्रा असो किंवा न्याय यात्रा असो, त्यांना किती काँग्रेसी लोकांनी साथ दिला, त्यांच्याबरोबर पहिल्यापासून ते शेवटपर्यंत किती मुख्य काँग्रेसी लोक होते, तुम्ही तुम्हीच मला याचं उत्तर द्या. आज एकटा माणूस तो लढतोय, म्हणजे एकटा राहुल गांधी म्हणजे काँग्रेस नाही आहे. काँग्रेस जे आहे सगळ्या लोकांनी मिळलेलं, परंतु ह्याच्यामध्ये सत्तर टक्के हे सरंजामचे आहेत, सत्तर टक्के संस्थानिक आहेत, बाकीचे जे आहेत व्यापारी आहेत. मग हे कसलं काँग्रेस? म्हणजे काँग्रेसची जी विचारधारा होती सर्वांना, पंचायत राज कोणी सुरू केलं? महात्मा गांधींनी. गावागावामध्ये प्रत्येकाचं राज्य असावं, हमारे एरिया में हमी सरकार, हा नारा महात्मा गांधींनी दिला. त्याला राजीव गांधींनी इम्प्लिमेंट केलं त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने. परंतु आजचा काँग्रेस, मी म्हणतो की आजचा काँग्रेस हे मूळ काँग्रेस नाही आहे, कारण का महात्मा गांधींनी तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालीच काँग्रेस बरखास्त करायला सांगितली होती. पक्षच ची संकल्पनाच नव्हती, परंतु तो पक्ष चालू आहे. आणि ह्या सर्व विचारधारेमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो राहतो सेक्युलरिझम. आज काँग्रेस सेक्युलरिझमच्या बाबतीत जर आपण तसं पाहिलं तर अग्रेसर पक्ष मानला जातो, परंतु तुम्ही अठ्ठेचाळीस सीट जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल की हे सेक्युलरिझम आहे की हे प्रति बी जे पी आहे. कारण का तुम्ही तिकीट वाटपावरून तुम्हाला महाराष्ट्राच्या कळेल किंवा पूर्ण भारताच्या तिकीट वाटपावरून कळेल. मी एक गोष्टही समजू शकतो की चलो आघाडी आहे, त्याच्यामध्ये वीस पंचवीस वेगवेगळे विचारधारेचे पक्ष आलेले आहेत, परंतु हे विचारधारेचे पक्षाचा अर्थ हा नाही आहे की त्यांनी त्यांचीच मक्तेदारी तिथं चालवावी. काँग्रेसमध्ये आत्ता मक्तेदारी चालू आहे. घराणेशाही जी आहे ही घराणेशाही तर कुठल्या पक्षात नाही आहे असं नाही आहे. आज आपण बी सी सी आयपासून जर बघितलं सगळीकडे घराणेशाही आहे. आणि मी आता मोदींचं नाव घेतलं तर माझ्यावरती केस व्हायचं, अजून मी संसद होण्याच्या आधी माझं संसदपद जायचं. म्हणजे हे मोदी जर सगळं बघितलं, ललित मोदीपासून ते सगळे मोदी, तर तुमच्या लक्षात येईल म्हणजे हे घराणेशाहीच आहे. आणि आज जर आपण एकंदरीत विचार केला तर भारतीय जनता जी आहे ही इतकी भरडलेली आहे. आज जर तुम्ही खात्यामध्ये दोन हजार रुपये टाकून आणि जर वीस हजार रुपये दुसऱ्या मार्गाने शेतकऱ्यांचे घेत असाल आणि त्याच्यात शेतकऱ्याचा मुलगा जर खुश होत असेल की माझ्या अकाउंटमध्ये दोन हजार आले, तर हे किती प्रकारची गुलामी असेल हा मला प्रश्न पडतो. जोपर्यंत नवीन पिढी सक्रिय राजकारणात प्रवेश करत नाही तोपर्यंत इथं प्रॉपर लोकशाही येऊ शकत नाही. कारण का तुम्ही कुठलेही पक्ष बघा, याच्यामध्ये पिढ्याने पिढ्या तेच, आजोबापासून ते नातवापर्यंत तेच, दुसऱ्या सामान्य लोकांना संधी द्यायची नाही. आज तुम्ही बघा आमच्या भागामध्ये बघा, तिकिटासाठी भांडणं चालू आहेत. माझ्या बायकोला तिकीट द्यायचं का माझ्या मुलाला तिकीट द्यायचं, असं कधी म्हणत नाही की आमच्या कार्यकर्ते ह्या कार्यकर्ता तीस वर्षापासून आहे ह्याला तिकीट द्यायचं. परंतु जर तरुण पिढी जर ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला माहीत असेल, राहुल गांधींनी युवा शक्ती तयार केली होती. आज त्याचे कितीतरी मोठमोठे नेते यांनी चांगलं काम केलेलं आहे. तसं नवीन सिस्टीम जर सुरू झाली आणि हे जुने लोकांना मी तर नारळ देऊन यांना घरी बसवा आणि त्यांच्या म्हणजे यांचे घराणेशाही पूर्ण बंद करून भारताला खरोखर लोकशाही द्या.
कारण बरेचसे जुने नेते ते आज आपली प्रॉपर्टी वाचवायला समजा या वेगळं काय कारणास्तव पक्ष बदलतात.
पक्ष बदलण्याचं कारण तुम्हाला सांगतो, घोटाळे केलेले असतात. आता सत्तर हजार असो, आदर्श असो, इतके घोटाळे आहेत. या घोटाळ्यामुळे त्यांना नाईलाजांनी तोंड लपवण्यासाठी किंवा तोंडाला काळ्या लागेल म्हणून त्यांना बी जे पीमध्ये जावं लागतं. आम्ही तर बी जे पीला डायरेक्ट म्हणतो, ही अशी अशी वॉशिंग मशीन आहे, ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार धुतला जातो. भ्रष्टाचार करा आणि बी जे पीमध्ये जा, हे बी जे पीचं ब्रीद वाक्य आहे.
महागाई महागाईच्या बद्दल तुम्ही काय बोलाल?
आता महागाईचं जर तुम्ही जर म्हणला तर महागाईचा जो मेन बेस जो असतो हा ऑइलवरती असतो. आज दोन हजार दहा साली ऑइल एकशे शेहेचाळीस रुपये बॅलर होता आणि आज शहाऐंशी रुपये बॅलर आहे. त्यावेळेस किती महागाई होती आणि आज किती महागाई आहे ह्याचं जर गणित काढलं तर सुज्ञ माणसाला हे कळू शकतं की हा जो पैसा जो आहे तो इलेक्ट्रॉन बॉन्डमध्ये तर येतो तो दिसला, परंतु हा पैसा कोणाला दिसत नाहीये. हा पैसा कुठं जातोय, जो वरती जो टॅक्स जो घेतला जातोय हा पैसा कुठं, जी एस टी नाही, सगळेच सरचार्ज आहे, इतर टॅक्स आहेत.
जी
आज जर तुम्ही जर पाहिलं गेलं असेल शहाऐंशी रुपये बॅलर आणि एकशे शेहेचाळीस रुपये बॅलर, एकशे शेहेचाळीस रुपये बॅलर होतं त्यावेळेस शहात्तर रुपये लिटर होतं आणि शहाऐंशी रुपये बॅलर असताना एकशे पाच रुपये लिटर आहे. म्हणजे हा जर डिफरन्स जर बघितला म्हणजे महागाईचं मेन मेन मूळ जे आहे हे ऑइल आहे, कारण का ट्रान्सपोर्ट वगैरे सगळं ह्याच्यावरती डिपेंड. जर ह्याला जर कंट्रोल आलं आणि हे जर प्रॉपर रेटनी म्हणजे एकशे शेहेचाळीस असताना शहात्तर रुपये होतं तर शहाऐंशी असतानाही कमीत कमी साठ रुपये झालं, महागाई ऑटोमॅटिक कमी होणार आहे. महागाई कमी होणं आणि न होणं हे ज्यावेळेस एखादा पक्ष निवडला जातो आणि पक्षाच्या धोरणावरती, कारण का मी खूप छोटा माणूस आहे, कारण का मी त्याच्यावरती डायरेक्ट बोलू शकत नाही, कारण का परत जी एस टी शिक्षणावरती जी एस टी लागलं, त्याचबरोबर माझ्या बोलण्यावर पण जी एस टी लागू शकतं की तुम्ही महागाई कशी कमी करणार. शिक्षण बघा, संविधानमध्ये काय लिहिलेलं आहे,
ठीक.
वयाच्या क आर्टिकल एकवीस क त्याला का जोडलेलं आहे, आर टी I का जोडलेलं आहे की सहा वर्षापासून ते चौदा वर्षाच्या मुलाला कंपल्सरी सक्तीने शिक्षण द्या. तर आम्ही तर आमचं म्हणणं वेगळं आहे, संविधानमध्ये याच्यामध्ये दुरुस्ती करावी, सहा वर्षापासून ते एकवीस वर्षाच्या मुलाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्यावं.
तर आपला भारत जो आहे, जे आमचे लोक विश्वगुरूचं स्वप्न बघतात, जर त्यांना खरोखर स्वप्न बसा बघायचं असेल तर त्यांनी शिक्षणाचं व्यापारीकरण न करता शिक्षणाचं जे आहे ना प्रॉपर गरिबापर्यंत जर शिक्षण पोचवलं तर आपण विश्वगुरू निश्चित होऊ. परंतु आज जर तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही जसा प्रश्न विचारला की बऱ्याच शाळा बंद होत, शाळा बंद होण्याचं कारण काय? तुम्ही शिक शिक्षकाची भरतीच सहा सहा दहा दहा वर्ष करत नाही, तर त्या शाळेत एकाच एकाच क्लासला शिकवणारा माणूस तो सातवीपर्यंत, पहिली ते सातवी एकच शिक्षक शिकवतो, तर विद्यार्थी तिथं राहणार कसे? आणि तो एकटा शिक्षक ते ते सगळ्या गोष्टी सांभाळणार कसं? त्याच्यामुळं पटसंख्या कमी होती. आणि त्याचबरोबर प्रायव्हेटायझेशनमध्ये जे आता तर म्हणजे शिक्षणाचं पण त्याचप्रमाणे झालं आहे, लक्झरीकरण झालेलं आहे प्रायव्हेटायझेशनमुळं. सरकारी शाळा, आम्ही तुम्हाला सांगतो की शिक्षणामध्ये आम्ही जे काम करतोय ते त्याच्यामध्ये आम्ही काय चालवलं की जर तुम्ही शाळेचं स्टँडर्ड सुधारलं आणि प्रत्येक शाळेमध्ये जे नीड आहे तुम्ही त्यांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण द्या, तुम्ही टीचरचा स्टाफ व्यवस्थित ठेवा, तुम्ही शाळा स्वच्छ ठेवा, बसण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, बाथरूमची व्यवस्था व्यवस्थित करा, तर गरीब विद्यार्थी तिथे शिक्षण घेईल. परंतु गरीब विद्यार्थी सरकारी शाळेत शिक्षण घेत असल्यामुळं तिथं सुविधा होत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं जेवढे जेवढे क्लास वन ऑफिसर आणि जेवढे जेवढे राजकारणी, जेवढे जेवढे मंत्री त्यांच्या पाल्यानी या सरकारी शाळेतच ॲडमिशन घ्यावी. ज्यावेळेस त्यांना कंपल्सरी केलं जाईल त्याचवेळी शिक्षणाचा दर्जा सुधारेल. नाही, आर टी बंद नाही केलं, एक किलोमीटरच्या रेंजमध्ये त्यांच्या शाळेला. आता पूर्वी जे होतं, पूर्वी जे जे ॲडेड स्कूल होते तर माझ्या मते पुण्यामध्ये अडीचशेच्या वरती शाळा होत्या, परंतु आता त्यांनी त्याचं लिमिटेशन आणि ह्या ॲडेड शाळा ज्या होत्या ह्यांच्या कंप्लेंट आहे, मी पण स्वतः त्या कंप्लेंट पाहिलं की सहा सहा वर्ष त्यांनी ह्यांचं बिलच दिलेलं नाही आहे, त्यामुळे ते ॲडमिशनला, कारण का सरकारचं पॉलिसी मेन तुम्ही शाळेवरती ब्लेम देऊ नाही शकत. मेन प्रॉ प्रॉब्लेम जो आहे हे सरकारचं, कारण का सरकारच नवीन शैक्षणिक योजनेत धोरणानुसार त्यांच्या डोक्यात प्लॅनच आहे की प्रायव्हेटायझेशन पूर्ण व्हावं एज्युकेशनचं. पण जर प्रायव्हेटायझेशन मनात नसतं तर बुकवरती त्यांनी जी एस टी लावलाच नसता.
बरोबर. आता काही शाळांचे पैसे बाकी आहेत I T वाल्यांना, ते देत नाही, पेंडिंग
हां, म्हणजे पेंडिंग आहेत, ते मिळतील कधी ना कधी, परंतु पेंडिंग असल्यामुळं त्यांचं पण संस्था त्यांना पण चालवायचं आहे.
बरोबर.
आणि दुसरं मला एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जर तुम्ही अशा छोट्या छोट्या सगळ्या गोष्टीचं लिमिटेशन टाकल्यावरती गरीब विद्यार्थी शिकणार कसा आहे?
प्रायव्हेट शाळेमध्ये भरमसाठ फीज आहे, लाख लाख रुपये.
घेतात, मग गरीब विद्यार्थी कसा शिकेल?
कसं तेच ना, तेच माझा प्रश्न आहे की आज गरीब विद्यार्थी, आता मी मी शिक्षणासाठी म मोफत शिक्षण सुरू करतोय, परंतु मला त्याची मान्यता मिळत नाही आहे. का की जर मी मोफत इंग्लिश मिडियममध्ये जर इथं शिक्षण सुरू केलं तर आजूबाजूच्या पन्नास संस्था मार खातील. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. मी प्रयत्न केला होता, झाडाखाली शाळा, माझ्या इथं झाडाखाली शाळा चालते स्मशानभूमीच्या इथं, तर त्या शाळेमध्ये पण अशाच अडचणी, राजकीय लोकांचा दबाव, मग इथं बसायचं नाही, इथं कोणाच्या परवानगी शाळा घेता, अशा बऱ्याच अडचणी येतात. परंतु गरीब लोकांनी शिक्षण घ्यायचं कसं? आज जर गरिबांनी जर शिक्षण नाही घेतलं तर तुम्हाला ते कारण झालं, कारण का नोकऱ्या खूप आहेत पण स्टुडंट कुठे आहेत? आज जर बेकारी जर तुम्ही बघितली, दोन कोटीचे प्रॉमिस करून दहा वर्षामध्ये त्याचं वीस कोटीचं डिफरन्स आलेला आहे. आता वीस कोटी भरण्यासाठी या गोष्टी करणं त्यांना निकडीच आहे. लोकांना मेसेज म्हणजे काय की तुम्ही पहिलं तुमचा हक्क जाणार. आज मी जरी इलेक्शनला उभारला असेल तर मी तुम्हाला काय म्हणेल की मला मतदान करा, बरोबर? दान हा शब्द नाही, तुम्ही तुमचा हा मताधिकार आहे, हा तुम्हाला मिळालेला अधिकार आहे, तुम्ही त्या अधिकाराचा वापर करून योग्य माणसाला निवडून द्या की जो तळागाळातले तुमचे कामं करू शकेल. कारण का ज्यावेळेस आपण दान देतो, दानचा अर्थ काय? दिला आणि विसरून दे जावा. मताधिकाराचा अर्थ काय की तुमचा तो अधिकार आहे. ज्यावेळेस तुम्ही मताधिकाराचा वापर केलाय तर तुम्ही त्या नेत्याची किंवा मला म मताधिकार वापरला असेल तर माझे कॉलर पकडून तुम्ही विचारू शकता की मी तुला मत मताधिकाराचा मी वापर केलेला आहे आणि तू माझं काम केलं का नाही. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय सर.